दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगरमध्ये तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक उत्सव आदरणीय भिडे गुरुजींच्या आदेशाप्रमाणे साजरा करण्यात आला. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त भवानी देवी देवदर्शन पदयात्रा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने अहिल्यानगरात आयोजन करण्यात आले. शिवरायांच्या जय जयकाराने परिसर दुमदुमला. शिवमय अहिल्यानगर झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय असा जय जयकार करीत अहिल्यानगरमध्ये सोमवारी देवदर्शन पदयात्रा करण्यात आली. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याचे अहिल्यानगरमध्ये आयोजन केले होते. सायंकाळी प्रोफेसर चौक येथे शिवरायांच्या पुतळ्यास अभिषेक करण्यात आला. पुतळ्यांचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी भवानी देवी मंदिर येथून भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीला अभिवादन करून पदयात्रेला सुरुवात झाली. पालखीत छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनारूढ मूर्ती ठेवण्यात आली होती. तसेच तुतारी, ब्रह्मास्त्र शिवकालीन मर्दानी खेळचे कुमारी दरेकर ताई यांच्या मार्गदर्शनाखाली शेंडी येथील लहान मुलांनी सादर केलेले पारंपरिक शस्त्रकलेने पदयात्रेस शोभा आली होती.
इथला मेघाचे वाढवण्यासाठी भाऊ ताकद. मग त्या जाऊन माझ्या हृदयात वाढ बाळ झाला.
ही पदयात्रा भवानी देवी मंदिर, पाईपलाईन रोड, भिस्तबाग चौक, कुष्ठधाम रोडवरून प्रोफेसर चौक येथे आली. पदयात्रेचा समारोप झाला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांतजी खैरे साहेब यांच्या हस्ते आरती आणि पूजा करण्यात आली. शिवराज्याभिषेकाच्या निमित्ताने साखर वाटप करण्यात आले. यावेळी बापू ठाणगे, भैया काशीद, भारत थोरात, अजिंक्य गायकवाड, विशाल शितोळे, अनिकेत शिंदे, यश तुरे आदी उपस्थित होते.